शहा चंदुलाल स्वरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात कार्यरत असणारे ह.भ.प. प्रकाश सरांचा सेवापूर्ती सोहळा विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष अप्पासाहेब भानुशाली यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी विद्याप्रसारक मंडळाच्या विद्यार्थ्यांचे प्राचार्य, कर्मचारी वृंद, सासे सरांचे आप्तेष्ट, सेवानिवृत्त झालेले माजी मुख्याध्यापक एन. के. पाटील, वरकुटे, दिनकर, सासे सरांचे माजी विद्यार्थी, समाजातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. आप्पासाहेबांनी सासे सरांच्या कार्याबद्दल गौरवपूर्ण उल्लेख केला. विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री जीवे एच. वेखंडे आपल्या प्रास्ताविकेतून सासे सरांबद्दल कौतुकास्पद उल्लेख करून सासे सरांना गौरवपत्र प्रदान केले. शिक्षक संघाचे कार्यकर्ते खंबाळकर सर, वरकुटे सर, हरड सर, राजेश विशे, रवींद्र घुडे, नेहा सासे, माजी विद्यार्थी आदी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सासे सरांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा दिल्या. शहा विद्यालयातील स्वरगंध मंचातील विद्यार्थ्यांनी जवळजवळ 2 तासांची अभंग भावगीतांची स्वर मैफिल विनोद फरडे यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केली. त्यामुळे कार्यक्रम बहारदार झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख देसले मॅडम, डी. जे. फरडे, सत्कार मूर्तींचा परिचय Bangar sir, sound system Varkute sir, D. K. Vishe sir, Suryavanshi sir, छायाचित्रण ओमकार घुडे, आभार प्रदर्शन विनोद फरडे यांनी केले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कार्यक्रम संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
प्रकारच्या सुख सुविधा आहेत. या ठिकाणी इयत्ता पाचवी ते पीजी, म्हणजे केजी टू पीजी आम्ही असा उल्लेख करतोय, ही सर्व शिक्षण व्यवस्था आहे. पण एक संगीत थोडस आमच्याकडे जरा कमी होतं, ते पण आम्ही आता भरून काढण्याचा या ठिकाणी आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाने पूर्ण करत आहोत. तर त्याचा प्रत्यय नुकताच आपल्याला आलेला आहे. गेली 2 तास ही मुलं गात होती आणि आता त्यांनी स्वागत गीत आणि ईशस्तवन इतकं सुंदर रीतीने गायलं की आपण सर्व मंत्रमुग्ध झालो होतो. त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. मित्रांनो, ही संस्था म्हणजे एक ज्ञानवाहिनी आहे. अनंत राजे झाले गेले, अंती मुखात माती, एकच राम राहिला, त्याची दिगंत कीर्ती. या ठिकाणी अनेक शिकून गेले. जवळपास 31,000 विद्यार्थी इथून शिकून गेले. 1961 पासून 31,000 विद्यार्थी या शाळेतून शिकून गेले. मग या सर्व विद्यार्थ्यांमधून 15 विद्यार्थी आपले एमपीएससी झाले, एक विद्यार्थी आयएएस झालाय, हजारो विद्यार्थी इंजिनियर झाले आणि शेकडो विद्यार्थी डॉक्टर्स झाले. पण संगीत शास्त्रामध्येही विद्यार्थ्यांनी पारंगत व्हावं ही आमची या ठिकाणी अपेक्षा आहे. या ठिकाणी
माझी या ठिकाणी इथे जीवनाची सुरुवात इथून झाली. आई वडिलांनी मला या ठिकाणी या शाळेमध्ये 1983 मध्ये प्रवेश दिला आणि प्रवेश दिल्यानंतर बसता बसता मी या विद्यालयात कधी उभा राहिलो हे माझं मला कळलं नाही. 1983 मध्ये प्रवेश दिल्यानंतर मी इथे पाचवी ते 12वी पर्यंत, आठवी ते 12वी पर्यंत शिक्षण घेतलं. हे शिक्षण घेत असताना मला या ठिकाणी सकाळी पहाटे 5 वाजता निघावं लागायचं, परंतु 5 वाजता आईचा डबा तयार असायचा. तेव्हा अशा गाड्या वगैरे नव्हत्या, मला पायी यायला लागायचं. इथून सरळ निघायचो, नाकासमोर चालायचो, नदीतून जायचो. एक एक तास जरी असेल या ठिकाणी शिकवणीचा तरी आम्ही या ठिकाणी पायी यायचो. आणि त्यावेळेस आईने कोणत्या प्रकारची कमतरता दाखवली गेली नाही. त्या गवतातून यावं लागायचं, नदीतून यावं लागायचं. नंतर पुढचं शिक्षण या ठिकाणी माझं 11वी 12वी इथेच झालं. त्यावेळेस या ठिकाणी आमच्या आत्या खापरे ताई यांनी या ठिकाणी मला सगळ्या प्रकारे मेहनत घेतली.